कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक हे देशात मताधिक्याचं रेकॉर्ड ब्रेक करतील असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातील युतीच्या मेळाव्यात ते बोलत होते.
कोल्हापूर शहर उत्तर मतदारसंघातील भाजप शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा नागाळा पार्कमधील जयलक्ष्मी सांस्कृतिक भवनात पार पडला. या मेळाव्यात बोलताना पालकमंत्री पाटील यांनी महाभारताचा दाखला देत आपण अर्जुनाची भूमिका या निवडणुकीत निभावत असल्याचं सांगितलं. प्राध्यापक संजय मंडलिक हे देशात सर्वाधिक मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आता अर्जुनापुरतं बोलू. हा अर्जुन युद्ध करणार आणि ह्या अर्जुनाला अर्धयुद्ध कधी करता येत नाही. माझ्या गुरुने मला एक सांगितलं की जे कराल ते नीट करा, नाही तर तिकडे डोकावायचंच नाही, जे कराल ते नीट करायचं. आणि त्यामुळे ही निवडणूक या देशामध्ये मताधिक्याचा रेकॉर्ड करेल, हायेस्ट मेजॉरिटी अशी ही सीट होईल.
शिवसेनेचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी आपल्या खास शैलीत खासदार धनंजय महाडिक यांना लक्ष्य केलं.
पंधरा वर्ष तुमच्या कुटुंबाशी एकनिष्ठ असताना तुम्हाला माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता का दिसला नाही? म्हणजे याचा अर्थ जे काय पाहिजे ते स्वभावाले कुटुंब आहे स्वतःला. आणि ह्या अशा विचित्र आणि विक्षिप्त पद्धतीच्या वागणुकीमुळे आणि स्वतःच्या अट्टहासी स्वभावामुळे ह्या कोल्हापूर शहरातील स्वाभिमानी जनता आता बंधून जागृत झालेली आहे. कोल्हापूर शहरातील, महाराष्ट्र राज्यातील आणि भारत देशातील ही पहिली आणि शेवटची सीट असणार की सर्व पक्षीय लोकांनी चंग बांधलाय. काय नाही, हे कुटुंब जर आज संपलं नाही तरी डोक्यावर बसतील.
प्राध्यापक संजय मंडलिक यांनी जिल्ह्यातील एका प्रवृत्तीला हद्दपार करण्यासाठी सर्वच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र आल्याचं सांगितलं. भाजपचे जिल्हाध्यक्ष संदीप देसाई, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष महेश जाधव, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे उपाध्यक्ष संजय पवार, आमदार राजेश क्षीरसागर यांनी या सभेत प्राध्यापक संजय मंडलिकांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. या मेळाव्याला सेना भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.